उल्हासनगरमध्ये बनावट दाखल्याच्या आधारे महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. येथील मोरयानगरी परिसरात SST महाविद्यालय असून या महाविद्यालयामध्ये 2018 साली मुंबई विद्यापीठाने अपात्र ठरलेल्या 12 विद्यार्थ्यांनी विक्रोळी येथील संदेश महाविद्यालयाच्या नावाने बनावट दाखला तयार करून SST महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला होता. हा प्रकार मुंबई विद्यापीठात उघडकीस आल्यावर मुंबई विद्यापीठाचे उपकुलसचिव अशोक घुले यांनी उल्हासनगर येथे येऊन विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात बनावट दाखल्याच्या आधारे प्रवेश घेणाऱ्या 12 विद्यार्थ्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला दिनांक 27 मार्च 2024 रोजी मुंबई विद्यापीठाचे उप कुलसचिव श्री अशोक घुले सर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली की सदर विद्यापीठाच्या अंतर्गत असलेलं Siddh Thakurnath College of Art Commerce Science, Ulhasnagar 4 या कॉलेजमध्ये 2018 साली TY करता काही मुलांनी बोगस TC स्थानांतर प्रमाणपत्र सादर करून ॲडमिशन मिळवलेलं होतं. त्याबाबत कॉलेजने दिलेला अहवाल आणि विद्यापीठातर्फे करण्यात आलेली चौकशी यावरून 12 विद्यार्थ्यांविरुद्ध चे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सरांच्या तक्रारीप्रमाणे आणि त्यांनी बनावट TC कॉलेजला सादर करून प्रवेश मिळवलेला होता आणि याची पडताळणी ही विद्यापीठातील डेप्युटी रजिस्ट्रार अशोक घुले सर यांनी केली आणि त्यानुसार त्यांनी पोलीस ठाण्यावर तक्रार दिलेली आहे. आपण लागलीच गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक गौड हे करत आहेत.